नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. महत्त्वाच्या बातम्या. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी. आलेल्या माहितीनुसार नवी मुंबईत सानपाडा परिसरात डी मार्टजवळ टू व्हीलरवर दोन अज्ञात इसमांनी बेछूट गोळीबार केला. 5 ते 6 राऊंड फायर केलेत. त्यामध्ये एक जण जखमी झाला आहे. आरोपी फरार झालेत. पोलीस तपास करीत आहेत. बीड प्रकरणातील आरोपी यांना पकडण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून वॉन्टेड म्हणून पोस्टर जारी करण्यात आले आहेत. तरी अंजली दमानिया व अंबादास दानवे यांच्याकडून या आरोपींचा मृत्यू झाल्याची शंका व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणाला 25 दिवस झाले असून CIDकडे वर्ग करून सुद्धा या केसमध्ये काही कारवाई अद्यापही झाली नाही. तपासामध्ये हलगर्जीपणा केल्यामुळे बीडच्या पोलीस अधिकारी यांना बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी अंजली दमानिया यांनी केली. लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जानेवारी 2025 या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात येणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे.